गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांच स्वागत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा शिष्यवृत्ती मंथन बीटीएस टी श्रेया एमटीएस श्रेया विनर इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पाहत आहोत चला विद्यार्थी मित्रांनो आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यश म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा ओके एकाने यश म्हटलं तरी चालतं चला जाधव हो, सुनीता जाधव ओके हो, यस थँक्यू विद्यार्थी मित्रांनो अगदी सोप्या भाषेमध्ये आपण उतारे आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहत आहोत यापूर्वी आपण एकूण एकशे चौऱ्याऐंशी उतारे स्पष्टीकरणासह उत्तरे त्यांची पाहिलेली आहेत ओके तुमचा उतारा घेतला जाईल परंतु केव्हा घेतला जाईल हे अनिश्चित आहे कधीही घेऊ हो शकतो लक्षात ठेवा आणि उतारा मला पाठवत असताना वहीवर लिहून न पाठवता तो टाईप करून व्हॉट्सअपला टाईप करून मला पाठवावे जेणेकरून तो घेण्यासाठी सोपा जाईल चला विद्यार्थी मित्रांनो उतारा क्रमांक एकशे पंच्याऐंशी नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया प्रश्न पहिला ओके पाहुणा झाडावर येण्याची वेळ कोणती आहे पर्याय ए सकाळ मी दुपार सी रात्र डी संध्याकाळ ओके okay. प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या समोर पक्ष्यांनी घिरट्या घातल्या किलविलाट केला कारण पर्याय ए पक्षी अगंतुक पाहुण्याला घाबरले होते मी अगंतुक पाहुणा बोलतो का हे पाहण्यासाठी सी अगंतुक पाहुण्याला हुसकून लावण्यासाठी आणि डी यापैकी नाही विद्यार्थी मित्रांनो प्रश्न तिसरा आगंतुक को पाहुणा कोण आहे आगंतुक को वगैरे आपण उतारा वाचते वेळी त्याचं स्पष्टीकरण पाहणार आहोत पर्याय ए चेंडू बी घरटे सी निरुपद्रवी प्राणी आणि डी दुसरा पक्षी प्रश्न क्रमांक चार तुमच्यासमोर अतिथी या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता पर्याय ए निरुपद्रवी पाहुना पक्षी त्रासदायक प्रश्न पुढचा या शेवटचा प्रश्न अगंतुक पाहुणा गप्प राहिला कारण पर्याय ए तो घाबरला होता बी तो नवीन होता सी त्याने गप्प बसण्याचे ठरवले होते आणि डी निरुपद्रवी समजून आपल्याला कोणी त्रास देणार नाही म्हणून तो गप्प राहिला पहा विद्यार्थी मित्रांनो या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक वाचायचा आहे मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा हा उतारा हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा उन्हे उतरण्या लागली म्हणजे ऊन कमी होऊ लागला असा अर्थ होतो पक्षी घराकडे परतू लागले झाडावर देखील खूपशा पक्ष्यांची घरटी होती त्यांनी जेव्हा परतल्यावर पाहिले की एक अगंतुक पाहुणा आपल्या झाडावर आरामात विश्रांती घेत बसला आहे अगंतुक म्हणजे काय नवीन ओके तेव्हा अगोदर ते बिचकले म्हणजे दचकले बिचकले हा कोण असेल मग तो पाहुणा बोलतो का हे बघायला हळूहळू त्याच्या भोवती गिरट्या घातल्या किलबिलाट केला पण चेंडू कसला वसतात चेंडू नावाचा एक पक्षी त्या ठिकाणी होता तोंडातून चकार शब्द त्याने काढला नाही त्याला वाटले आपण गप्प राहिलो म्हणजे आपल्याला निरुपद्रवी समजून कोणी त्रास देणार नाही पहा तो गप्प का राहिला कारण आपल्याला निरुपद्रवी म्हणजे उपद्रव न करणारा असे समजून त्याला कोणी त्रास देणार नाही म्हणून तो गप्प राहिला विद्यार्थी मित्रांनो छोटासा उतारा छानसा उतारा पर्याय पाहुणा झाडावर येण्याची वेळ कोणती आहे पर्याय ए सकाळ दुपार रात्र संध्याकाळ योग्य उत्तर निवडायचंय ओके दोन्ही पण पर्याय टाकत आहे हर्षवर्धन ओके प्राची समर्थ साई पारदळवे सईगडा समृद्धी प्रणव कदम श्रेया अक्षदा भगत आदित्य सार्थक ढाळे हिमानी कृष्णा ओके रिद्धी चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि डी म्हणत आहेत वेदांत करण पहा काही जणांना वाटतं की कि ऊन उन आहे म्हणजे दुपार असं वाटतं परंतु उन्हे उतरणीला लागले आणि पक्षी आपल्या घराकडे सायंकाळच्या वेळेला परत येत असतात म्हणून सकाळ नव्हती दुपार नव्हती रात्र नव्हती संध्याकाळ होती, होती किंवा आपण त्याला सायंकाळ म्हणतो पर्याय क्रमांक कि कीर्ती त्याला खुशावंत कापसे हर्ष जानवी वैष्णवी सर्वांचं खूप कुप खूप अभिनंदन पुढचा प्रश्न पक्ष्यांनी घिरट्या घातल्या के विलाट केला कारण पक्षी आगंतुक पाहुण्याला घाबरले होते आगंतुक पाहुणा बोलतो का हे पाहण्यासाठी आगंतुक पाहुण्याला हुसकून लावण्यासाठी आणि पर्यायी यापैकी नाही छोट करतो ओके योग्य उत्तर आपल्याला निवडायचे हर्षवर्धन वैष्णवी प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर ओके okay. समर्थ प्राची सई सार्थक कृष्णा अक्षदा पार्थ समृद्धी श्रेया अनुष्का पंकजा घुले राऊत नावजीत चला राज समर्थ ओके okay. योग्य उत्तर आपण लगेच सांगणार आहोत मानसी आराध्या आदित्य साहिल पहा विद्यार्थी मित्रांनो पक्षांनी घेरट्या घातल्या का बरं कारण त्याचं काय कारण होतं पक्षी आगंतुक पाहुण्याला घाबरले होते म्हणून तसं केलं का त्यांनी नाही आगंतुक पाहुणा बोलतो का हे पाहण्यासाठी होय आगंतुक पाहुण्याला हुसकून लावण्यासाठी नाही यापैकी नाही पर्याय क्रमांक डी नाही तर पर्याय क्रमांक योग्य उत्तर बी हे उत्तर अगदी बरोबर आहे हर्ष बेटा चुकलं तर हरकत नाही परंतु चूक झालेली दुरुस्त करून घेत चला पुढचा प्रश्न आगंतुक पाहुणा कोण आहे चेंडू घरटे निरुपद्रवी प्राणी आणि दुसरा पक्षी आता इथे थोडस करणारा प्रश्न आहे परंतु आपण योग्य उत्तर सांगणार आहोत अक्षदा समृद्धी प्राची हिमानी तेजस्वी प्रणव सई श्रेया समर्थ जानवी नवी उत्तर लिहा कृष्णा अनुष्का पार्थ पंकजा सार्थक समर्थ भगत प्राची रिद्धी ओके योग्य उत्तर आपण पाहणार आहोत तर दुसरा प्रा पक्षी हा सुद्धा उत्तर होऊ शकतो परंतु तिने ती त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे म्हणून योग्य उत्तर स्पेसिफिक उत्तर आपल्याला पाहिजे हा उतारा तुम्ही पाचवीमध्ये घेतला हो ना बेटा चला योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो एखादा उतारा डबल एखाद्या वेळेस दोन वेळ झाला तरी सुद्धा एखादा उतारा होऊ शकतो ओके अतिथी या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता पर्याय निरुपद्रवी पाहुणा पक्षी त्रासदायक सोपा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उत्तर समृद्धी प्राची प्रणव किरण तिसऱ्या उत्तर चालू किरणच सार्थक मानसी कृष्णा हर्षवर्धन आराध्या नलावडे सिद्धी साहिल ओके बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत वेदांत रिद्धी पार पंकजा प्राची माळी अरव क्रांती जानवी वैष्णवी अनुष्का समर्थ व्हेरी गुड पहा विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपण लगेच पाहणार आहोत अतिथी या शब्दाचा उतारात आलेला समान शब्द कोणता निरुपद्रवी नव्हे पाहुणा अतिथी पक्षी नव्हे किंवा त्रासदायक नव्हे पर्याय क्रमांक बी हे उत्तर पहा व्हेरी गुड राधे कागिरी ए बी सीडी सगळेच पर्याय छान बी हा पर्याय ज्या विद्यार्थ्यांनी निवडला त्याचा अभिनंदन थोडस वेगाने घेऊया आपण प्रश्न पुढचा अगंतुक पाहुणा गप्प राहिला कारण पर्याय ए तो घाबरला होता बी तो नवीन होता सी त्याने गप्प बसण्याचे ठरवले होते आणि निरुपद्रवी समजून आपल्याला कोणी त्रास देणार नाही चला हर्ष समर्थ वीरा ओके अक्षदा सई तेजश्री हर्षवर्धन सार्थक प्राची पंकजा समर्थ प्रणव समृद्धी चव्हाण गिरी श्रेया आदित्य आराध्या आराध्य आराध्या ओके रिद्धी क्रांती मानसी चला अनुष्का प्राची सार्थक ओके कोरे नाही का अनुष्का दिव्या चला अर बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक जी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे तो आगंदुक पाहुणा गप्प का राहिला घाबरला होता का नाही नवीन होता म्हणून नाही त्याने गप्प राहण्याचेच ठरवले होते का नाही तर निरुपद्रवी समजून आपल्याला कोणी त्रास देणार नाही निरुपद्रवी म्हणजे उपद्रव न करणारा म्हणजे तो कोणाला त्रास देत नाही म्हणून तो शांत बसला पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो लगेच आपण पुढचा उतारा पाहणार आहोत थोडस वेगाने घेणार आहोत उत्तरा क्रमांक एकशे शहाऐंशी नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी खालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया प्रश्न पहिला ओके बेटा सई आराध्या हिमानी प्रणव सर्वांचं अभिनंदन पाच पैकी पाच प्रश्नाची उत्तरे तुम्ही दिलेली आहेत इस्रो मार्फत चंद्रावर यान केव्हा सोडले गेले पर्याय ए पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा बी चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा सी बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ आणि डी बावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ योग्य उत्तर आपल्याला निवडायचे तत्पूर्वी आपण हे सर्व प्रश्न आणि पर्याय वाचणार आहोत प्रश्न दुसरा मंगलयान हा उपक्रम कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे आय एस आर ओ इस्रो एमओ एम मॉम एन एस ए नासा डी यापैकी नाही बघूया आपण नंतर उत्तरा वाचले वेळी या प्रश्नाचे उत्तरे आपल्याला शोधायची आहेत प्रश्न तिसरा मंगलयान मंगळ ग्रहाच्या दिशेने केव्हा झेपावले पर्याय ए पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा चोवीस सप्टेंबर दोन हजार झेपावले असं म्हटलेलं आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ आणि डी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेरा प्रश्न चौथा तुमच्या समोर इस्रोने मंगलयान व चंद्रयान ही याने पाठवली पर्याय ए चंद्राच्या सखोल अभ्यासासाठी बी मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी आणि डी फक्त पर्याय ए आणि सॉरी सी फक्त पर्याय ए डी पर्याय ए आणि बी पहा खूप छान महत्वाचा हा उतारा आहे प्रश्न पाचवा या उतारातील शेवटचा प्रश्न वरील उतारास योग्य शीर्षक कोणते द्याल पर्याय ए चंद्रयान मंगलयान भारतीय अवकाश मोहीम आणि डी भारतीय संशोधन संस्था विद्यार्थी मित्रांनो या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला हा उतारा समजपूर्वक आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा चला विद्यार्थी मित्रांनो बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत ओके भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रो आय एस आर ओ त्याचा फुलफॉर्म पण दिलेला आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन विद्यार्थी मित्रांनो इस्रो आपल्या सर्वांना माहीत आहे आणि हे खूप मोठं आकर्षण आपल्यासाठी आहे कारण इस्रोला प्रत्येकाला इस्रो पाहण्याची इच्छा असते महत्वाकांक्षा असते आणि याच इस्रोमधून इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच भारतीय अवकाश संशोधन संस्था या ठिकाणाहून आपलं चांद्रयान टू चंद्रयान वन ह्या या, या मोहिमा आपल्या झालेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो इस्रो आपल्याला कुठे आहे माहीत असेल तुम्ही तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये टाईप करू शकता इस्रोचं मुख्यालय कुठे आहे ओके चला व्हेरी गुड बरेच विद्यार्थी सांगतायत पहा विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊया आपण इस्रो मार्फत काय झालेलं आहे चंद्रावर ओके छान ठीक आहे आंध्र okay, प्रदेशामध्ये आहे ओके बेंगलोरला मुख्यालय आहे आणि जिथं स्पेस उड्डाण काय म्हणतो आपण उपग्रहाचं उड्डाण होतं ते श्रीहरिकोटा ठीक आहे छान सर्वांचं अभिनंदन पहा चंद्रावर बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी एक यान सोडले होते किंवा बावीस ऑक्टोबर दोन हजार चंद्रयान वन या नावाने ही मोहीम ओळखली जाते चांद्रयान एक ओके मंगलयान हा भारताचा आणखी एक महत्वाचा उपक्रम चांद्रयान झालं चंद्रावर गेला आणि त्यानंतर मंगलयान हा एक खूप महत्वाचा उपक्रम आहे हा उपक्रम मॉम म्हणजे मार्स ऑर्बिट मिशन मॉम नावाने ओळखला जातो या नावाने प्रसिद्ध आहे नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी सॉरी पाच नोव्हेंबर हे मंगलयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले पहा मंगलयान केव्हा झेपावले असं विचारलेलं आहे प्रश्न सुद्धा आहे यावर पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगलयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले म्हणजे ते निघाले ओके हे यान मंगळ मंगळ ग्रहाभोवतीच्या कक्षेत चोवीस सप्टेंबर दोन हजार चो चौदा रोजी प्रस्थापित झाले म्हणजे त्या ठिकाणी जाऊन ते पोहोचले लक्षात ठेवा झेपावणे आणि प्रस्थापित होणे यामध्ये फरक आहे ओके चला सर्वांचं उत्तर श्री बरोबर आहे पुढे जाऊया पहिल्याच प्रयत्नात इस्रोने हे यश प्राप्त केले मंगलयान ही जी मोहीम आहे ती पहिल्याच प्रयत्नामध्ये इस्रोने हे यश प्राप्त केले भारताची ही दोन्ही याने मानव विरहित आहेत म्हणजे या यानामध्ये या उपग्रहामध्ये मानव नाही मानव विरहित आहेत चंद्र व मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी ही याने पाठवली आहे चंद्र आणि मंगळाच्या सखोला अभ्यासासाठी हे यान पाठवलेले आहे विद्यार्थी मित्रांनो आणखी एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की इस्रो ओके इस्रो पाहण्यासाठी आपल्याला सुद्धा संधी आहे प्रत्येकाला पाहता येणार नाही येत नाही परंतु भारत टॅलेंट सर्च अर्थात बी टी एस एक्झाम बी टी एस परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला हे इसरो पाहण्याची संधी तुम्हाला सुद्धा आहे बी टी एस सी राज्यस्तरीय परीक्षा आहे पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी सेमी इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी पाचवीपर्यंत पर्यंत इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आणि या परीक्षेमध्ये राज्यस्तरावर प्रथम द्वितीय तृतीय क्रमांक जर आला प्रत्येक वर्गाप्रमाणे तर तुम्हाला इस्रो किंवा दिल्लीचं राष्ट्रपती भवन किंवा दिल्लीचं संसद किंवा मुंबईचं विधान भवन या ठिकाणी प्रत्यक्ष जाण्याची संधी आहे अकॅडमीकडून तुम्हाला मोफत त्या ठिकाणी हे सर्व पाहण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे त्यासाठी परीक्षा सुद्धा द्यावी लागते या वर्षीची परीक्षा एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आहे तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेची परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे त्यांनी माझ्या व्हॉट्सअपला आपलं नाव पाठवलं तरी चालतं किंवा मी तुम्हाला एक फॉर्म पीडीएफ स्वरूपात पाठवतो तो फॉर्म भरा आणि भरलेला फॉर्म परत मला व्हॉट्सअपला या नंबरला शहाऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी एकतीस बहात्तर या व्हॉट्सअप क्रमांकावर मला भरलेला फॉर्म प्रिंट करून भरलेला फॉर्म मला पाठवा तुम्हाला ती परीक्षा तालुका स्तरावर ओके परीक्षा देण्याची संधी आहे आणि या सहलीला सुद्धा जाण्याची संधी आहे चला विद्यार्थी मित्रांनो इस्रोचा विषय निघाला म्हणून मी या ठिकाणी सांगितलं आता प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत आपण इस्रो मार्फत चंद्रावर यान केव्हा सोडले गेले पर्याय ए पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ आणि बावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ ओके okay. समृद्धी हिमानी भगत रिद्धी वैष्णवी साहिल प्राची पंकजा आदित्य कुशावंत कला क्रिएशन नाव लिहित चला बेटा क्रांती मानसी समर्थ सार्थक अर्णव तेजश्री जानवी प्रणव सर्वांचं खूप खूप अभिनंदन योग्य उत्तर तुम्ही निवडत आहात इस्रो मार्फत चंद्रावर यान केव्हा सोडले गेले पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा का नाही चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा नाही तर बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी चंद्रयान चंद्र वन हे सोडले गेलं आणि पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन सोपा प्रश्न पुढचा आणखीन एक प्रश्न मंगलयान हा उपक्रम कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे आय एस आर ओ इस्रो एमओ एम मॉम एन नासा ए नासा यापैकी नहीं ओके okay. चला आदित्य अक्षदा सार्थक हर्षवर्धन समर तारव सई राज प्राची साहिल प्रणव आराध्या श्रेया ओके okay. दिव्या जानवी पवळे मानसी वैष्णवी तेजश्री प्रेमराज आदित्य उषावंत रिद्धि वेदिका प्रांति हिमानी खूब सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी मंगलयान म्हणजेच इस्रो या नावाने ही मोहीम प्रसिद्ध नाही तर मॉम मार्स ऑर्बिट मिशन नावाने ही मोहीम प्रसिद्ध आहे नासा नाही किंवा यापैकी हा पर्याय नाही पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न तुमच्या समोर मंगलयान मंगळ ग्रहाच्या दिशेने केव्हा झेपावले झेपावले असं विचारलेलं आहे पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा बी चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ आणि पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेरा चला प्रश्न क्रमांक तीनच उत्तर पर्याय बरेच विद्यार्थी प्रणव कदम प्रेमराज राज ओके श्रेया जानवी सार्थक वैष्णवी आयुष आदित्य आराध्या किरण इतर विद्यार्थ्यांचं पाहून पर्याय निवडू नका बेटा आपल्या स्वतःच्या मनाने वाटलं तर परत एकदा उतारा मी या ठिकाणी दाखवतो परंतु इतरांचं पाहून दाखव आपल्याला उत्तर निवडायचं नाही पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगळयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले असं स्पष्ट आहे म्हणून इतरांचं पाहून उत्तर निवडू नका ओके योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा नाही सी किंवा डी हा पर्याय नाही म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर मला वाटतं सर्वच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन पुढचा प्रश्न इस्रोने मंगलयान व चंद्रयान हे याने पाठवली दोन्ही यान कशासाठी पाठवले चंद्राच्या सखोल अभ्यासासाठी मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी फक्त पर्याय ए पर्याय ए आणि बी थोडस प्रश्न फिरून विचारला की आपण गोंधळून जातो गोंधळून जाण्याची गरज नाही त्याला हर्षवर्धन सार्थक पंकजा अक्षदा सिद्धी समर्थ राज समृद्धी सई प्रणव आराध्या आरव श्रेया ओके खुशावंत आदित्य रिद्धी सार्थक मानसी वैष्णवी गिरी समर्थ आयुष प्राची प्रेमराज साहिल चला काही विद्यार्थी नवीन नवीन आहेत त्यांना पर्याय कमेंट करता येत नाही उत्तर कमेंट करता येत नाही हरकत नाही आपल्या आई वडील भाऊ बहीण मोठे जे आहे त्यांना विचारा कमेंट कशी कर करायची किंवा तुम्ही वहीमध्ये प्रश्न लिहून घेत राहिलात तरी चालेल चला मी जेव्हा नाव घेत असतो विद्यार्थ्यांचे तेव्हा एवढ्या वेळामध्ये आपण या ठिकाणी वहीमध्ये प्रश्न लिहून घेत चला इस्रोने मंगळयानु मंगलयान का मंगळयानु चंद्रयान ही जर, याने पाठवली चंद्राच्या सखोल अभ्यासासाठी पाठवली का हा पर्याय होऊ शकतो मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी होय फक्त पर्याय ए आहे का नाही पर्याय ए आणि बी आहे म्हणजेच पर्याय क्रमांक डी हा पर्याय अगदी बरोबर आहे समर्थक केसाळे बेटा आणखीन आपण प्रश्न पूर्ण झालेच नाही तर पाच पैकी पाच कसे दिले उत्तरे तुम्ही प्रश्न पुढचा या उत्तरातील शेवटचा प्रश्न वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल चंद्रयान मंगलयान भारतीय अवकाश मोहीम भारतीय संशोधन संस्था योग्य उत्तर त्याला किरण आदित्य अथर्व पंकजा अक्षदा समर्थ हर्ष ओके प्रणव कदम समर्थ ओके आदित्य हर्षवर्धन प्रेमराज पंकजा वैष्णवी वेदिका त्याला सोपा प्रश्न आहे परंतु थोडासा फिरून प्रश्न विचारला की आपण गोंधळून जातो वरील उतार्या शीर्षकाचा प्रश्न आता विद्यार्थी चुकत नाहीत शीर्षक कसे द्यायचे हे मी यापूर्वीही सांगितलेली आहे चंद्रयान हे शीर्षक नाही कारण केवळ चंद्रयानाची माहिती सांगितलेली नाही मंगलयान केवळ मंगलयानाची माहिती सांगितलेली नाही तर भारतीय अवकाश मोहीम आणि भारतीय संशोधन संस्था केवळ इस्रोची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे का नाही तर भारतीय अवकाश मोहीम सांगितलेली आहे लक्षात ठेवा मंगळयान मॉम इस्रो ओके केवळ इस्रोची माहिती नाही तर अवकाश मोहीम जी आहे चंद्रयान मंगळयान हे अवकाश मोहीम सांगितलेली आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे चला विद्यार्थी मित्रांनो आता तुम्ही दहा पैकी दहा प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली म्हणतात कोणी दहा पैकी नऊ पुणे दहा पैकी आठ चला सर्वांचं खूप खूप अभिनंदन हा उतारा माझं शिकवण तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला वर्गातल्या मित्रांना शेअर करा चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत नियमित सराव चाचण्या सोडवा पुढील चाचणी थोड्याच वेळात तुम्हाला आपल्या ब्लॉगवरती उपलब्ध असेल किंवा ग्रुपवर सुद्धा मिळेल आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा चाचणी उपलब्ध असेल जनरल नॉलेजच्या चाचण्या किंवा इतर विषयांच्या सराव चाचण्या तुम्ही नियमित सोडवा चला चला तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण थांबूया गुड बाय हॅव नाईट डे